अरे यार, थांब थांब थांब. तुला दिसत नाही का रे? एवढी मोठी गाडी यायला लागली, इंडिकेटर द्यायचं. गाडी चालवत आहेत ना, चालवता कशाला?
तुम्हाला दिसत नाही का? हॉर्न मारायला पाहिजे ना. थांब, माझ्या दादाला कॉल करतो.
ए अरे एक मिनिट थांब. गाडीला काय झालं एकदा बघून घे आपल्या.
लालाच वाला.
कुणी सान थोर नाही.
हा बोल ना लाला.
ऍक्सिडेंट झालं.
बोलो, कोणाला बोलवायचं?
कुठं?
LIC ऑफिसच्या कॉर्नरवर.
आलो आलो, थांब.
बरं बरं, ठीक आहे.
बस.
करी देवा सरणायो भोग कशा पायी, हरवली वाट दिशा.
काय लागलं रे तुला? कुठं लागलं?
नाही लागलं नाही भाऊ. हा मला मारायला येत होतं काय रे?
ए, पहिली गोष्ट आवाज कमी कर.
अरे ठीक आहे ना, मी बोलतो
गाडीमध्ये टाकतोय, इंडिकेटर देऊन गाडीमध्ये टाकायची. तुला कळत नाही का? इंडिकेटर देऊन गाडीमध्ये घ्यायची ना.
काय रे, तुला गाडी चालता येते का? हॉर्न मारायला पाहिजे ना त्याचं.
अरे इंडिकेटर
अरे बोलायला ना.
गाडी ते एवढं मोठं मला मारायला आला रे.
देऊन गाडी. ए, आवाज कमी कर, आवाज कमी कर.
घेऊन जाय बरं. ठीक आहे, ठीक आहे भाऊ, सॉरी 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 सॉरी. किती काय प्रॉब्लेम झाला काय?
जास्त काही खर्च नाही आहे, थोडासा स्क्रॅच लागलेला आहे, 1000 रुपयात काम होऊन जाईल.
हे भाऊ, हे 1000 रुपये द्या.
हा
सॉरी हा, सॉरी भाऊ, सॉरी सॉरी, माफ करा यार.
ठीक आहे. हा ठीक आहे, नेक्स्ट टाइम समजून सांगा त्याला.
हा हा, हो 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 हो. काय लेकर यार, वाचलं ते महत्वाचं आहे. काय लेकर,
तुला त्यानं माफी मागायला लावले ना, थांब त्याला बघतो मी नंतर.
मूर्ख आहेस का? टू व्हीलरवर फोर व्हीलरला ठोकतोय. मेला वेला असता तर प्रत्येक ठिकाणी कुठं कुठं भांडणं करायचं तुझ्यासाठी? वर तोंड करून भांडणं करत राहतो कुठं पण. काय गरज आहे? जाय घरी, नाही चाल घरी. यार कधी सुधरल माझा भाऊ काही कळत नाही यार.
जाऊ दे यार, लहान भाऊ.
कुठं पण भांडणं आहे.
डी, मला एक गोष्ट कळाली नाही.
बोला काय?
चुकी दोघांची होती, पण तू लालाला मारलं, लालाला भांडलं, समोरच्या तू माफी मागितली आणि पैसे पण दिले, असं का बरं?
हा हा, कसं आहे लखन माहितीये का, लाला भाऊ आहे आपला. आपण त्याच्यासाठी आहे ना कोणाचा जीव पण घेऊ शकतो आणि मी त्याच्यासाठी जीव पण देऊ शकतो, ती वेगळी गोष्ट आहे. पण अशा प्रत्येक छोट्या छोट्या चुकांमध्ये जर आपण त्याला सपोर्ट करत गेलो ना तर पुढे चालून तो एवढे मोठे कांड करेल, त्याच्यात तो स्वतः फसून जाईल. एक तर तुला माहिती आहे कोर्ट कचेरीचं कसं आयुष्य निघून जातं, आणि दुसरी गोष्ट आजकालचा जमाना कसा आहे भाईगिरीचा. आपण प्रत्येक ठिकाणी नसणार आहे, बिझनेसच्या ठिकाणी इकडे तिकडे जातो, तो एकटा फिरणार, काही झालं कोणी काही केलं तर मग. म्हणून ना मित्र, छोटा भाऊ, मी काय म्हणतो, प्रत्येकाला त्यांची चूक असेल तर त्याला सपोर्ट नाही करायला पाहिजे, झुकून जायला पाहिजे. वेळ आहे तेव्हापर्यंत त्याला समजून सांगायचं. त्याच्यामुळे मी असं केलं.
लगन गोत सार
त्रास मला पण होतो यार, त्याला जाऊ दे सोड.
आधार कुणाचा नाही.